रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहामध्ये साजरी. जत पंचायत समिती, जत, जिल्हा सांगली येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मान्य अन्सर शेख यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्य अन्सर शेख यांनी बाबासाहेबांच्या बद्दल अतिशय अभ्यासपूर्ण विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी ICDCSच्या प्रकल्प अधिकारी श्रीमती शकुंतलाताई निकम, लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संतोष गरुड, केंद्रप्रमुख वळवीसाहेब, केंद्रप्रमुख कबाडगे साहेब, अण्णाप्पा कांबळे, शिक्षक समितीचे नेते रणवीर कांबळे, श्रीमती सविताताई सावंत, रफिक इंडिकर, मिलिंद देशपांडे, रमजान अत्तार, सूरज नाटेकर, बंडू निळे, विष्णू कांबळे यांच्यासह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॅस्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय RD Kamble साहेब यांनी मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.